नमस्कार, मी राहुल, Adv.RRahul Sirsat. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे येत्या 28 तारखेला राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2025ची पूर्वपरीक्षा होणार आहे. ती त्या ठिकाणी पोस्टपोन करणे का गरजेचं आहे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. राज्यसेवेच्या किंवा सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये जास्तीत जास्त मराठवाड्यातील मुलं त्या ठिकाणी ही परीक्षा देत असतात. तर मागच्या 8 दिवसापासून आपण जे बघतोय की मराठवाड्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या ठिकाणी एका रात्रीत होत्याचं नव्हतं सगळं झालेलं आहे. घराघरात पाणी शिरलेलं आहे आणि त्या ठिकाणी 5-5, 10-10 लाख रुपये चं नुकसान एका एका शेतकऱ्याचं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एक्झाम घ्यायची म्हटलं तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची मानसिकता लक्षात घेणं गरजेचं आहे. MPSCच्या परीक्षेला अभ्यास महत्त्वाचा आहे, चिकाटी महत्त्वाची आहे, सातत्य महत्त्वाचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे MPSCची एक्झाम देण्यासाठी तुमची मानसिकता त्या ठिकाणी खूप टर्निंग पॉईंट ठरत असते. म्हणजे तुमची मानसिकता ही शांत असली पाहिजे, तुम्ही स्थिर असणं गरजेचं आहे, तर त्या ठिकाणी एक्झाममध्ये त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येत असतो. आता बरेच जण असं म्हणतील की हे एक्झाम देणारे जे काही विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी पुणे, मुंबई किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतात, अभ्यास करतात आणि त्या ठिकाणी त्यांनी सेंटर दिलेले आहे. पण मला त्यांना सांगणं आहे की सर्वच विद्यार्थी हे या ठिकाणी मोठमोठ्या सिटीमध्ये येऊ शकत नाही किंवा ते अफोर्ड करू शकत नाही. तर 25-30% जे विद्यार्थी आहे आजही ते गावात राहून किंवा तालुक्याच्या ठिकाणी राहून किंवा आपल्या गावाकडे राहून त्या परीक्षेची तयारी करत असतात. तर त्या विद्यार्थ्यांची मानसिकताही त्या ठिकाणी ही डिस्टर्ब झालेली आहे आणि पुण्या, मुंबईसारख्या ठिकाणी राहून जे अभ्यास करतात त्यांचीही मानसिकता त्या ठिकाणी स्थिर नाही आहे, कारण त्यांच्या घरात त्या ठिकाणी महापुरामुळे किंवा पावसामुळे त्या ठिकाणी सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे त्यांचीही मानसिकता त्या ठिकाणी ती स्थिर नाही आहे आणि अशा मानसिकतेमध्ये त्यांना परीक्षेला देणं भाग पाडणे हे ह्या ठिकाणी मला ते कुठेतरी चुकीचं वाटतं. त्यामुळे वेळोवेळी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी वेळोवेळी MPSCच्या मुलांची दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांना प्रत्येक वेळेस सहकार्य केलेलं आहे. तर ह्यावेळेसही एक काही दिवसांसाठी राज्यसेवा पूर्वपरीक्षा पोस्टपोन करून त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांच्या मागण्यांचा विचार करून योग्य निर्णय घेतील अशी आशा बाळगतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.